आमचा आतला.
<laughs> ते बघा, अशा प्रकारे भरून, टोपल्या भरून बघ किती सारा जवळ आहे. केळशी हे ठिकाण हे खास करून मच्छी, नारली, पोपळीच्या बागा यांसाठी फेमस आहे. इकडे बघाल तर बघा, तिकडे सगळीकडे नारळ, पोपळीच्या बागाच बागा दिसत आहेत. आणि इकडे सर्व हे कातल आहे, यावरती मच्छी इकडे आहेत. हां, का हो, कातल साफ करता?
हो, कातल साफ करता मच्छी घालायसाठी.
अच्छा.
ज्वल घालायसाठी साफ करता.
अच्छा. हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, फायनली आपण केळशीला पोचलेलो आहोत. तर केळशीला जे कोळी लोक आहेत किंवा दालदी लोक आहेत ते मच्छी मारण्याचा व्यवसाय करतात. तर तिकडे आपण आलेलो आहोत. तर बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय. खास करून बग्या का हो आई? बग्या कातलावरती कशा प्रकारे बग्या सुकतायत मस्त. आता बगी मरते जास्त मग?
कोली मिळते.
कोळबी का?
कोलम.
मग कुठे कोलम काय दिसत नाही.
ना, आता येईल थोड्या टायमाने.
अच्छा.
2-3ला येईल.
2-3ला येते. अच्छा, मग इथे सुकवायला किती वाजता आणता?
तेव्हाच आणतात.
दोन.
3-4 वाजता येतात.
येतात का? ठीक आहे. आज येईल का नक्की?
येईल.
ठीक आहे.
येईल.
बरं बरं. या कधी पकडलेल्या ताज्या म्हणजे?
या काय काल पकडलेलं.
लगेच सुकल्या पण ना? बघा, ह्या काल पकडलेल्या आहेत आणि लगेच कातलावरती लगेच सुकतात नाही?
हा.
बघा, ढोमा आहेत, चिरलेले ढोमा आहेत. ही अक्की सुद्धा आहेत नाही? बघा, ही चिरलेले आहेत. मीठ लावला नाही अजून?
मीठ गाला लावून धुवून झाली.
अच्छा, हे बघा, चिरतात. ही अक्की ढोमा आहेत, याला चिरून केलेली आहेत. ही जी मोठी मोठी असतात ती चिरतात. हे बघा, जास्त करून ढोमा, बग्या हेच दिसतंय. हे काय करली? हे बघा, इकडे करली. आईंचे पण ढोमा सुकतायत.
हो.
आई, ढोमा कधी पकडलेली?
ही काल.
काल पकडलेली?
हो, काल पकडून त्याला सुकवून वाळवून आज लाव.
अच्छा.
कातलावर घाले.
लगेच सुकली आहेत हा?
हो, मग लगेच सुकतात आमच्या कातलावर.
हे बघा, बऱ्यापैकी मीठ लावलेलं आहे ना याला?
हो हो.
आता बग्यांचा किलो कसा आहे? हा हा, 400 रुपये बग्यांचा किलो. आई, करली?
करली असे घ्यायचे असले ते 500 रुपये किलो करली.
लोक इथे येऊन जर आले, घेतले तुमच्याकडे इथे येऊन तर कमी देणार काय?
400.
400 ना? तर गावामध्ये गेल्यावरती 500 रुपये, इथं तुम्ही आलात तर, आम्ही आलो तर 400 रुपये.
हो.
अच्छा, तर बघा, तुम्हाला मच्छी घ्यायची असेल तर इकडे येऊन घ्या, 100 रुपयाचं प्रॉफिट होतं. <laughs> आईंकडे या. आता खूप चेंज झालं आहे इकडे. पहिल्यांदा पूर्वी रस्ता नव्हता, आता बऱ्यापैकी रस्ता झाला आहे.
आम्ही लहान असताना ना इकडे केनी म्हणतात, केना म्हणतो, तर केना घेऊन यायचो. केना म्हणजेच काय असतं की आपण आपल्याकडे जी फ्रूट वगैरे असेल, आमच्याकडे काजू असतात किंवा फणस असतात, तर ते घेऊन आम्ही येतो आणि त्यांच्या बदल्यामध्ये मच्छी. तर काय, नमस्कार, कोण आहेत, लपतात का? येतात वाटतं आमच्याकडे. आलो तुमचं गाव बघायला. तर मी म्हणत होतो की केना घेऊन येतात, तर आपण म्हणतो बार्टिंग सिस्टम, तर बार्टिंग सिस्टम त्या प्रकारे. हा? इकडे आलोय फिरायला तुमच्याकडे.
आज कुठला तू?
मी शौर्यातला.
तेवढ्याच नाहीस तू?
हो मग.
असं का? मग हा व्हिडिओ करताय.
हां, व्हिडिओ करतोय. या तुम्हीच बनवता स्वतः जाळे?
हा. हम्म.
अच्छा.
खुर्ची आहेत ते घेऊन जा.
बाहेरचा आला तर अलाउड नाही तशी व्हिडिओ बनवायला.
तशी नव बाया माणसं नीट बरं असतात, कोण नसतो आणि तुम्ही तुम्ही सोडतो ना, त्याच्यामुळे ही लोक जरा मला काम करतात हो.
अच्छा अच्छा. हां हां हां. अच्छा अच्छा.
हे नाटक आहे कसा कमी तू व्यवस्थित असतो बाई, कुठं काय असं असतं ना त्याच्या
ह्या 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 जाळ्यामध्ये कुठली मच्छी भेटते?
बोल.
बोईट. अच्छा.
पाठवलं आहे हो.
कांडल पण तुम्ही बनवून देता का? कांडली छोट्या छोट्या नदीतल्या?
नाही नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, ते वेगळं आहे.
नाही?
हे ह्याला पण कांडाळच म्हणतात.
हो, ही कांडलच, पण ह्या आमच्याकडे नाही चालत नदीकडे.
ते नदीकडे ही पण चालेल, की तुम्ही त्यातली बनवत नाही. तुम्ही ती ही बनवता मातीची गुल्यावाली.
हो, मातीच्या गुलीवाली बनवत.
हा.
काका इथे कांडल बोलतायत आणि आता आपण त्यांच्यासोबत जातोय बघायला. बोटी येणार आहेत. काका, नाव कसं तुमचं? नाव तुमचं काय?
बोरकर. बोरकर.
अच्छा, बोरकर.
शेवड्यातला काय तू?
हो, शेवऱ्यातला.
मग इथलं कोण लक्षच बाया?
आमच्याकडे येतात ना गावामध्ये.
हा, कोण?
रीना.
हा.
रीना रीना. तेव्हा इकडे पापड पण बनवतायत, पापड सुकतायत. अरे वा,
बघितलं? हा बघ.
मस्त. या बोटी, मग या बोटी गेल्यात नाही पकडायला?
ही बोटी जी आहेत ना, ही मांजली, बांगर, व्हाईट त्याची आहे.
हां. अच्छा.
ती आता सीझन चालू आहे, आता कोलिम चालू झालेला आहे ना, त्याच्यामुळे मोठ्या लाटच्या सर्व बाहेर गेल्या.
हां.
ह्यांच्या मच्छी मरत नाही तेव्हा ते लांगरी आहेत.
अच्छा, या छोट्या बोटी आहेत, त्या मोठ्या आहेत.
त्या मोठ्या आहेत.
आता त्या येतील कधी? जेव्हा भरती येईल तेव्हा त्या येतील.
हो, भरती येईल ना तेव्हा येईल.
हां, इथे लागतील या धक्क्यांना.
तीन चार लांची इथे लागतील.
अच्छा.
तिकडं लागतात.
काही तिकडे खाली लागतील,
खाली लागतात. काय काय लांची आहेत ना, डायरेक्ट जातात तिकडं कोकण तिकडं, तिथं खाली करायला.
वरती.
पण तिथं रिक्षाने कोलिम भरायचा आणि कातलावर आणायचा,
अच्छा.
असं आणतात.
कालवे कधी भेटतात?
कालवे हे कधी भेटा, आता पण चालूच आहेत, पण लोक ह्या धंद्यामध्ये घुसलेले आहेत ना, त्या त्या नाही.
त्यामुळे आता कालव्यांना नाही.
मग ते शिमग्यात जातात, शिमग्यात.
हां जेव्हा मच्छी कमी मिळेल तेव्हा मग कालवे.
काल बसवायची मग असं आता नाही.
हां.
आणि आता जवळ गारठा आहे ना, गारठ्यामुळे ते पाण्यातलं बुडी मारायची असतो, गारठ्यातलं बर्दाश्त नाही होत.
हां.
पहिली बाजू गारठा आहे तर.
खाली खाली जाऊन ते काढायचं असतं.
हां, पाण्यामध्ये काढायचे असतात ना, त्यामुळे गारठ्यातला बर्दाश्त नाही होत, त्याच्यामुळे लोक जात नाही.
अच्छा.
मारू.
हा, आपले कोकण, आपले कोकण, आपले कोकण.
हां. ते शेवड्याचं आहे. ए, आपली शेवड्याला कोण होती?
शेवऱ्याचं.
भीती होती ना, भीती.
हो, आला होतात कधी शेवऱ्याला महाडिक?
ही दर्गा आहे.
अच्छा. हो, काय तुमच्याकडे आलो भेटायला.
हं.
चला घरी.
तुझ्याच गाड्या नेणार होता.
ती झाली जरा नाही आमच्या आम्ही चाली येतं. चला, मी येत आहे जाऊन.
अजून तुमच्या बैठे ये ना मी.
हो हो, हाय ते हाय, चला.
हं, चल.
तर हे बघा, छोटे छोटे असे पीर आहेत.
नूर शेख या पीरांचं नाव आहे.
अच्छा, असे किती पीर आहेत तरी पण?
केळशीत भरपूर आहेत, 10-15 पीर आहेत.
हां.
मग.
अच्छा. बसा बसा बसा. हे बघा, इकडे मच्छी आहे, ते चिरण्याचं काम चाललंय, ढोमा.
हं, हं.
आता हे इथून चिरल्यानंतरला ते सुकवले जाणार. हे बघा, हे ढोमा आहेत अख्खी आणि आता यांनी चिरलेले हे ढोमा आहेत बघा.
बघ.
अशा प्रकारे हे चिरतात आणि याला नंतरला मीठ लावतात.
ते शेवड्याचं. हं.
आमच्याकडे आमच्या गावामध्ये ज्या मच्छी विकायला येतात रियाना, ते बघा त्यांचं घर इकडे हे आहे. तर त्यांच्या घरी आलोय आपण. त्या बाहेर गेल्या, आताच भेटल्या आपल्याला मध्ये रस्त्यामध्ये.
हं, हो.
नमस्कार.
हां.
नमस्कार, काय म्हणतो?
आलो तुम्हाला भेटायला.
का बरं?
<laughs>
हे आपल्या बीबीच्या वळखीचे आहेत शेवड्याचे.
शहरामध्ये येतात ना?
अच्छा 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 अच्छा, पण मी बोलू नंतर.
रावस ते भेटणार.
अच्छा, याच्यामध्ये रावस वगैरे.
रावस, पालू, मोठी मोठी मच्छी भेटतो.
हां हां. तर आता आलोय आमच्या गावामध्ये नेहमी मच्छी घेऊन येणाऱ्या ताई आहेत, तर त्यांच्या घरी आलोय. तर या बघा रियाना ताई, दादा. तर बघा, आल्यावरती मला चहा बनवलेला आहे, चहा बिस्किट. तर यांच्या घरी आल्यावरती मला असे एवढे कप बघायला भेटले. तर हे बघा किती सारे कप आहेत, हे बघा सर्व कप आहेत. क्रिकेट, हे सर्व क्रिकेटचे कप.
हो, क्रिकेट.
क्रिकेट.
ठीक आहे.
अच्छा, कोण खेळतात कोण?
आमची मुला.
मुलं.
मुला, पुतणे.
अच्छा, खूप भरपूर म्हणजे आहेत कप, भरपूर मोठे, फर्स्ट प्राईजचे जास्त दिसत आहेत.
हो.
आता पलवाई आणले.
तेव्हा इथे फर्स्ट.
चिचघरात नाही खेळायला होता पोरगा.
हो, चिंचगरला पण आलेले. हां हां.
आला होता. आता शुक्रवारची आला 50,000ची जिथून मॅच.
हो का? कुठे?
रायगड.
रायगड.
रायगडला. अच्छा, भारी.
दोन आला तिथून 50,000च्या.
हो, भारी. मग म्हणजे इकडचीच टीम जाते की पूर्ण?
हो हो, आपल्या गावातले.
आमच्याच मोल्याची टीम जाते.
अच्छा, चांगलं आहे.
चाय घे बाबा, चाय घे.
थांबा, घेतोय. हे बघा, इथे फर्स्ट प्राईज जिंकलेलं आहे हे शिपोले.
चाय पिवा, चाय पिवा, मग फोटो काढा. आमचे पण फोटो घ्या, मोहम्मदचा फोटो घ्या.
अरे तुझा फोटो काढतात या.
तर हे बघा, हे कुठलं शिवशक्ती.
हा आंजरलाचा.
हां, हे पण फर्स्ट प्राईजचं.
हा, फर्स्ट प्राइज.
नवीनच आहे, यावर्षी मारलेलं आहे बॉक्स.
नवीन आहे. आता 4 दिवस झाले, 4-5 दिवस झाले.
अच्छा, बॉक्स क्रिकेट स्पर्धा 2024, शिवशक्ती क्रिकेट मंडळ आजरले बिरवाडी, प्रथम क्रमांक. तर हा तुमचा मुलगा ना? काय नाव काय?
हा नातू, नातू.
नातू का?
हा नातू पुतण्याचा.
अच्छा, येतो मी.
हो या.
हा.
जेवायला या.
हे बोरं तुम्ही सुकवलेत? अच्छा, कशा प्रकारे सुकवता? हे कसे देता कसे?
सुकत घालता.
अच्छा, म्हणजे ही सुकवायची आयडिया कशी, म्हणजे कशा प्रकारे आणल्या अशी कच्ची बोरं आणल्यानंतर?
हा.
हे आता बोरं आणल्यानंतरला सुकवायची,
आणि उकरायची,
उकडायची, सुकवून उकडायची
हो, आणि मीठ लावायचा आणि साखर.
आणि नंतर मीठ आणि साखर लावायचं आणि नंतरला अशा प्रकारे विकायची. बघा किती सोपी पद्धत आहे.
माझं पण घ्याल फोटो.
हो, तुमचाच आहे.
मग काय कराल?
<laughs> तुम्ही बोलताना बघतील लोक तुम्हाला.
हो बा.
असेच केने केने घेऊन येतात ना मच्छीवरती.
हो.
कितीची दिली ती?
10 रुपयाची.
अच्छा, 10 रुपयाची दिली. आता हे पण तुमचं घेतलं तर चालेल. ही 5 रुपयाची.
हो.
अच्छा, 5 रुपयाची. हा भरून आणलेला?
नाही, अर्धा आणला होता.
अच्छा, तर बघा अशा प्रकारे हे ते केने घेऊन आता हे पैशांवरती विकतात. तर केने घेतल्या आणल्यानंतरला आपण जे आता ही मी बोरं आणली तर असेच बोरं म्हणा काही, तर ते मच्छीवरती म्हणजे ते मच्छी देणार, आपण त्यांना बोरं द्यायची. अशा प्रकारे बार्टिंग सिस्टम म्हणजे केना घेऊन येतात. तर अशा प्रकारचं हे आहे. तर आपण आता थोड्या वेळाने येऊ इकडे. 3 वाजता आहेत त्या बोटी येणार आहेत. तर बोटी आल्यानंतरला ते मच्छी कशा प्रकारे उतरतात किंवा किती मच्छी येते, कोणती मच्छी येते हे आपल्याला बघायला भेटणार आहे. तर आपण पुन्हा येऊ 3 वाजता. तर आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. मी आता इथे मिसाळ स्नॅक्स त्या हॉटेलमध्ये आलो आहे. छोटंसं हॉटेल आहे केळशी मार्केटमध्ये. तर मिसल पाव ऑर्डर केले, भूक लागले फिरून फिरून. 3 वाजता इथे बोटी येणार. तर आपण 3 वाजता बोटी आल्यानंतरला बघणार आहोत की कशा प्रकारे तिथे मच्छी, कोणती मच्छी येते ते. तर आता नाश्ता वगैरे करून आहे ते आपण बीचला आलेलो आहे, केळशी बीचला. तर खूप सुंदर असा केळशी बीच आहे. बीचला आता कोण नाही, आता ऊन आहे ना, दुपारचे आता 2 वाजलेले आहेत. तर त्यामुळे बीचला कोणीही माणूस दिसत नाही, एकही माणूस नाही आहे. आता भरती चढते, आता भरती लागते.
तर आता आपण ज्या बोटी उतरणार आहेत त्या बघणार आहोत. आता ही भरती भरती लागल्यानंतरच त्या बोटी येणार आहेत. आता बघा तिकडे मला वाटतं ती एक छोटीशी बोट दिसते, त्या बाजूला पुढे आहे, खूप तिकडे दूर आहे. ती दिसते का तुम्हाला? आपण काही जवळ जाणार नाही आहोत. आणि तुम्ही पण कधी बीचला आलात तर समुद्राच्या पाण्याशी तरी डेअरिंग करू नका बिलकुलच. थोडं संध्याकाळी आलो असतो तर इकडे माणसं बरीच दिसली असती, तर दुपारचा कोण येते, परंतु आपल्याला ज्या मच्छीच्या बोटी येतात त्या बघायच्या आहेत आपल्याला. तर बघा यूट्यूब चॅनल आपले कोकण सबस्क्राईब करा ज्याने केलं नसेल त्यांनी. हा अरबी समुद्र आहे आणि ही केळशीची म्हणजे चौपाटी आहे, खूप स्वच्छ अशी ही चौपाटी आहे, बीच आहे, खूप दूरपर्यंत पसरलेला आहे. बघा तिथून या बाजूला खाडी आहे म्हणजे नदी आहे, इथे नदी आहे ती भारजा नदी, तर ही समुद्राला इथे मिळते, अरबी समुद्राला. आणि अशा प्रकारे ही इकडे मोठीशी चौपाटी आणि एकदम स्वच्छ आहे, कुठेही घाण नाही, काही नाही. आणि ती तिकडे दूरपर्यंत पसरलेली. हे बघा आता भरती लागलेली आहे, कशा प्रकारे लाटा उचलतायत. वाव. तर आता जोरात भरती वाढत चालले. आता हे अर्ध्या एक तासामध्ये तो पाणी तिकडे आहे, तर आता पूर्ण इथपर्यंत येऊन जाईल. या बाजूला पण पाणी येईल इकडे पूर्ण. एवढे चांगले समुद्रकिनारे स्वच्छ आणि आपला एवढा कोकण एकदम निसर्गरम्य हे केळशी, परंतु जेवढा पाहिजे तेवढा पर्यटनाचा विकास आहे तो झालेला नाही. तर हे थोडं राजकीयदृष्ट्या अपयश म्हणावं लागेल. तर नक्कीच आता कुठे थोडी सुरुवात झालेली आहे, तर खूप स्कोप आहे. तर आपल्याकडच्या मित्रांनो तुम्ही जर पाहत असाल तर आपल्या आजूबाजूच्या जर तुमच्या जमिनी असतील तर बिलकुल विकू नका. तर आपणच काहीतरी अशा पर्यटनाच्या दृष्टीने डेव्हलपमेंट केली पाहिजे. तर आता 3:30 झालेले आहेत आणि आता बोटी आहेत त्या आलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इकडे. तर ह्या बघा बोटी आलेल्या आहेत. अशा प्रकारे बघा जवला काढला जातोय. हे बघा सर्व महिला आहेत त्या इकडे टोपल्या भरून आता सुकत घालण्यासाठी निघालेले आहेत. इथे एक बोट लागले, तिथे एक बोट लागले. आपण जरा विचारूया कोण भेटलं तर त्या टोपल्या कशा प्रकारे घेतात आपापल्या, की कसे त्या बोटीवरची माणसं त्या असतात ती त्यांची असतात की इथून ते लोक विकत घेतात. का मित्रा काय गल लावून?
त्याला मस्त मासा पकडणार.
अच्छा इथेच पकडणार आता का बोटीत जाऊन?
इथे इथे पकडणार.
इथेच गलाला मासा लावलेला आहे आणि आता मग इथून मासे पकडणार.
तांबूस तांबूस
तांबूस. अच्छा तर बघा किती आता, हा बघा टाकला, एकदम परफेक्ट फेकला त्याने.
तर मित्र, हे जे आता हे जवला काढला जातो हे, तर तो म्हणजे कसा त्या बोटीवरून हे लोक ह्या सर्व यांच्याकडून विकत घेतात की?
विकत घेतात.
विकत घेतात हे आता? अच्छा, म्हणजे त्यांचं ठरलेलं अगोदरच सांगितलेलं असतं?
नाही नाही, कोण येईल त्याला घेणार, ठरवलेलं नाही.
मग आता? अच्छा अच्छा. असे 50-100चं देतात?
हो देतात.
इकडे पण गलानी मासेमारी करणार. ते बघा, ते वयस्कर आजोबा आहेत, ते बघा ते तिकडे बसलेत.
तांबूस चालू.
ते मच्छी घ्यायला आलेत, छोटे आता हे मच्छी घ्यायला विकत घ्यायला आलेत. फेकला. तर आता जास्त करून जवलाच मरतोय, दुसरी मच्छी नाही दिसत नाही, फक्त जवला आणि थोड्याशा बग्गे आहेत. हा हिसाब कसा टोपलीवरती असतो? तुम्ही सांगू शकता टोपली कशी मिळते?
300 रुपये.
300 रुपये टोपली. ही बघा, ही भरलेली मोठी टोपली आहे,
नाही नाही नाही, ही एवढी मापाची रुपये आहे, मापाची आहे.
मापाची बारकी टोपली. अच्छा, हे बघा, हे 300 रुपयाचं आहे छोटी टोपली.
आता मला काय खबर कंपनी.
केवढी छोटी टोपली आहे, 300 रुपयाची ती टोपली आहे. ती बघा, आता एक बोट आलेली आहे. वाव, ते बोट आता वरच्या बाजूला चाललंय. या जाळ्यामध्ये जवळा पकडतात, एकदम बारीक आहे. बघा किती बारीक आहे जाळं. हीच बोट मासेमारी पकडाय करायला गेली होती की दुसऱ्या बोटी गेल्या होत्या?
हीच स्वतःच मारतात.
हीच बोट गेली होती. अच्छा,
टॅम्पू तीनवरच जाईन टोपली.
मग
पालखी. <laughs>
अशी गेली आता.
तर बघा आणखी एक दुसरी एक बोट येते. तर आता बोटीतून ज्या मच्छी आहे ते उतरवल्यानंतर इकडे आणून आहे ते कातलावरती आहे ते इकडे सुकत घातली जाते. तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे सगळं कातल आहे ते भरलेलं आहे. बघा अशा प्रकारे हे आत्ताच आल्यावरती अशा प्रकारे इकडे सुकत घातलेलं आहे. काय रे, हे बघा इथे आत्ताच ओतलं आईने.
आमचं ह्यो धंदो राजा.
हो.
मग येतो आणि पाना.
बघा किती मेहनत असते जवळ आल्यानंतर अशा प्रकारे सुकवणं.
मग बघा तो सुकव ना, आता घात ना.
हे किती दिवस सुकवावे लागणार?
हा.
किती दिवस सुकवावे लागणार?
हा, एकच दिवस, अर्धा दिवस. ऊन जर पडला ना तर अर्धा दिवस.
अच्छा. हां हां, आज सुकून जाईल लगेच?
हो, रात्रीचा रात्रीचा.
रात्री त्याला सर्व जमा करून पुन्हा घेऊन जाता?
हो, जाणार.
अच्छा.
हो बाई.
बघा, तुम्ही बघाल तर सगळीकडे पूर्ण कातल इकडे सर्व सुकत घालतायत कातलांवरती आणि त्यांचा त्यांचा ठरलेला एरिया आहे, तिथेच ते लोक सुकत घालतात. तर अशा प्रकारे हा जो जवला आहे ते ओला असतो त्याला जवळा म्हणतात, त्यानंतरला सुकवल्यानंतरला त्याला सुकट म्हणतात. तर इथे बोटीतून खाली करून इथे गाडीमध्ये भरतात. हे बघा, इथे किती बोटी लागल्यात, 1 2 3 4 5 बोटी लागल्यात. तिकडे कमी होत्या, खाली 3च बोटी होत्या. इथे मोठ्या प्रमाणात बोटी लागतात. हे बघा, ते बघा अशा प्रकारे भरून टोपल्या भरून बघ किती सारा जवळ आहे. असं वाट्यावरती देता का? वाट्यावरती? हा, वाटा म्हणजे 100-50चा कसा द्याल का?
इथे नाही.
मग हो, मला पाहिजे आहे.
तुम्हाला पाहिजे?
आता आल्यासारखं मला द्या. 100चा घेऊ. हे बघा अशा प्रकारे या जाळ्या आहेत, जरा चांगला द्या. पिशवी देतो. हा, जरा चांगला द्या, जरा ताजा. तर लास्टला पकडलेला. हे बघा, आता हे चालले. जरा चांगला द्या, ताजा.
ताजाच देतोय, त्याच्यावर नाही ना मी.
हा, <laughs> आठवण काढली पाहिजे. अरे बापरे, भरपूर झाला. हा बघा, 100चा दिलाय. ठीक आहे, हे घे 100 रुपये. हा मला मी शेवऱ्याला.
कुठे जाणार कुठे? जा लवकर.
नाही तर खराब होईल का?
नाही, खराब नाही होणार. खराब नाही, ताजा माल.
हा बघा, 100चा एवढा दिलाय, ताजा ताजा.
उठवा उठवा.
तुमच्यासाठी दिलेला आहे.
Okay, thank you. चला तर चला.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण केळशीमध्ये फिरलेलो आहेत. अक्षरशः खूप मज्जा आली. तर खूप एन्जॉय केलं मी सुद्धा. खूप दिवसांनी असं मला फिरायला भेटलं आणि मच्छी आल्यानंतरला एवढा जवला आज भेटला होता की खूप म्हणजे बोटी बऱ्यापैकी भरून आल्या होत्या. आणि तुम्ही पाहिलं की कशा प्रकारे ते लोक बोटीतून आणून नंतरला कातलावरती सुकत घालत होते. तर त्यांनी मला 100 रुपयाचा खूप सारा जवळा दिला आहे. जर हा आपण गावामध्ये येणारे ज्या मच्छीवाले असतात त्यांच्याकडून घेतला तर जवळजवळ हा 200-250 रुपयाचा होईल. तर मला त्यांनी एवढा 100 रुपयामध्ये दिलेला आहे. तर एवढा काय आपण खाणार नाहीत, आपण देऊ आजूबाजू शेजाऱ्यांना. तर तुम्ही जर इथे आलात आणि असा घेतलात एखाद्या वेळी तर तुम्हाला एवढा देऊ शकतात. तर मी आता गेलो तर तिथे प्रत्यक्ष गेलो, त्यामुळे म्हटले की बाबा ठीक आहे घेऊन जा, त्यामुळे मला तो जास्त दिला. तर नाहीतर असा एवढा 100 रुपयाचा कधी भेटत नाही. तर बऱ्यापैकी मला दिला खूप. तर अशा प्रकारे खूप मजा आली. तर त्या ज्या लेडीज आहेत त्या म्हणजे व्हिडिओ करण्यासाठी थोडंसं कारण ते कपडे वगैरे व्यवस्थित नसतात, त्यामुळे ते थोडेसे बोलतात की आमचे व्हिडिओ करू नका. परंतु ही लोकं आहेत ती बऱ्यापैकी खूप अशी सपोर्टिव्ह आहेत. जे आमच्या गावात येणारे जे मच्छीवाले होते त्यांनी घरी बोलावलं आणि चहा दिला, जेवायलासुद्धा बोलवलेलं. हा समाज आहे तो बऱ्यापैकी म्हणजे असा मदत करणारा आणि चांगला समाज आहे. तर खूप मजा आली. ते तिथले मला मदत करणारे जे काका होते बोरकर, तर ते सुद्धा खूप धमाल आली. तर मित्रांनो, असेच आपण भेटत राहू गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये एवढ्याच. तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण गावाकडच्या पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अजून चॅनलला सबस्क्राईब करा. लाल अक्षरामध्ये सबस्क्राईब लिहिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करा. आणि मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.